पूर्ण देशामध्ये श्रीरामाची जी प- स्थापना झालेली आहे त्यानिमित्ताने पूर्ण देश दिवाळी साजरी करत आहे. माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी जाहीर केलं होतं की या दिवशी रामाची प्रतिष्ठापना होईल, त्या दिवशी पूर्ण देशामध्ये दिवाळी साजरी करा आणि लोकांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, शंभर टक्के प्रतिसाद दिलेला आहे. बाळासाहेबांचं सुद्धा स्वप्न होतं की राम मंदिर हे व्हायला पाहिजे आणि एक अर्थाने बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण केल्याबद्दल मी नरेंद्रभाई मोदी यांचं आभार मानतो आणि आजच्या दिवशी संपूर्ण जनता मा भारतातली हे आनंद व्यक्त करत आहे.